हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आज एकदम मस्त असा रेसिपीचा व्हिडिओ असणार आहे. तर व्लॉगिंग वगैरे काहीच नाही, फक्त रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. आणि जर तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बाजूला बेल आयकॉन असते तेही प्रेस करा. आणि आपल्या चॅनलवरती व्लॉग आणि रेसिपी दोन्हीही असतं, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. इकडे मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक 2 चमचे खोबऱ्याचे तुकडे. सुक्या खोबऱ्याचे तुकडे घालायचे आहेत, ओलं खोबरं नाही घ्यायचं. आणि याच्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. तर मी इकडे लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्या. त्यासोबतच आपल्याला घालायचे आहे भरपूर अशी कोथिंबीर आणि याचं एक सुक्कं वाटण मी करून घेतलेलं आहे. सुक्कं वाटण म्हणजे पाणी न घालता वाटण करून घेतले. तर आता इकडे मी शिमला मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत सगळ्या. मीडियम साईजच्या घ्यायच्या शिमला मिरच्या, शक्यतो लहान साईज बघून घ्यायची. आणि आता ही आपल्याला कट करायची आहे. तर देठाकडचा भाग मी कापून घेतला आणि एक छोट्या चाकूने मी त्याच्या आतमधला जो बियाचा भाग असतो तर तो सगळा मी काढून घेणार आहे, कारण आपल्याला शिमला मिरची भरलेली बनवायची आहे. तर म्हणून आपल्याला याच्यामधला सगळ्या बिया वगैरे सगळं काढून घ्यायचं आहे. तर याच प्रकारे मी सगळ्या शिमला मिरच्या अशाच पद्धतीने कापून घेतल्या. त्याच्या आतमधला जो बियांचा भाग होता तो सगळा काढून घेतला आणि सोबतच एक मोठा कांदा बारीक कट करून ठेवलेला आहे. तर चला सुरुवात करूया. इथे मी प्लेटमध्ये ना कांदा सगळा काढून घेतला, बारीक एकदम कापून घेतला आहे. आता याच्यावरती मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. जाडसर थोडंसं घालायचं, जास्त असं एकदम बारीक पिठासारखं नाही करायचं. त्यासोबतच लसूण, खोबरं आणि कोथिंबीरचं जे सुक्कं वाटण होतं तेही घातलं. 2 चमचे तिखट घातलं, कांदा लसूण मसाला घातलेला आहे, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घाला. आणि त्यासोबत चवीनुसार मीठ घालायचं आणि 1 चमचा तेल सोडायचं. तेल घातल्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा चमचा धना पावडर घातली आणि पाव चमचा जिरा पावडर आपल्याला घालायची आहे. त्यासोबतच मी इकडे कसुरी मेथी घातलेली आहे, पण अति अगदी ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. आता हा मसाला छान असा हातानेच मिक्स करून घ्यायचा आहे, सगळ्याचा एकजीव करून घ्यायचा आहे. अगदी शिमला मिरची करायला सोपी आहे. तर आता हा मसाला आहे तो एक एक करून शिमला मिरचीमध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित या पद्धतीने प्रेस करून भरायचा आहे. तर शिमला मिरची भरताना फक्त ती काटोकाट भरायची नाही, तोंडापर्यंत अर्धा इंच तरी ती रिकामी ठेवायची. असं केल्याने काय होतं, भाजताना शिमला मिरचीतला मसाला जो आहे तो बाहेर येत नाही आणि तशाच शिमला मिरच्या भरलेल्या राहतात. तर सगळ्या शिमला मिरच्या भरून झाल्या, पॅनवरती तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता याच्यात मी हिंगाची फोडणी करते. तर हिंग घातला ना तर एक छान असा फ्लेवर येतो. तर आता मिक्स करून घेतला मी तेलामध्ये हिंग आणि त्याच्यावरती आता शिमला मिरची ठेवून घेणार. गॅस आहे तो मीडियम ठेवायचा आहे आपल्याला, जास्त फास्टसुद्धा ठेवायचा नाही. आणि एक एक करून शिमला मिरची तव्यावरती ठेवून घ्यायची आहे, म्हणजेच पॅनवरती. तर आता ही शिमला मिरची जी आहे ती आपल्याला 2 ते 3 मिनटं चांगली अशी भाजून घ्यायची आहे एका साईडनी आणि नंतर आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. तर मी आता ही पलटी करून घेणार आणि याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे. म्हणजे झाकण आपल्याला इथपर्यंत ठेवायचं आहे शिमला मिरची शिजेपर्यंत. मसालासुद्धा आतमधला छान शिजतो. जर तुम्हाला नरम हवे असेल तर एक 5 मिनटं शिमला मिरची शिजते तेव्हाच तुम्ही उतरून घेऊ शकता. जर तुम्हाला खरपूस हवे असेल तर मी पुढे कसं करायचं ते मी तुम्हाला सांगतेच. पण ना मी आज शिमला मिरचीसोबत आमटीसुद्धा बनवलेली, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर आमटी थोडी थोडक्यामध्ये शेअर करते. तर आमटीसाठी मी इकडे ना जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी केली आणि खोबरं, लसूण आणि कोथिंबीरचं जे सुकं वाटण केलं होतं ते सुद्धा घातलं. छान असं भाजून घेतलं आणि त्याच्यावरती मग कांदा लसूण मसाला चवीनुसार टाकला. इथे तुम्ही कोणताही तुमच्याकडे असेल तो टाकू शकता, पण लसूण खोबरं आणि कोथिंबीरच्या मसाल्यासोबतच आपल्याला हा सुद्धा मसाला छान असा भाजून घ्यायचा. चांगला भाजला ना की मग त्याच्यामध्ये आपल्याला डाळ ओतून घ्यायची आहे. तर मी इकडे आज तुरीची डाळ, मुगाची आणि चण्याची डाळ मिक्स करून शिजवून घेतलेली. हळद मीठ घालून कुकरला 4 शिट्ट्या केल्या, मस्त छान शिजली आणि नंतर मग फोडणी घालून हे आमटी बनवलेली आहे. आता आमटी आपल्याला थोडी पातळ करायची आहे, कारण आमटी पातळच असते. तर मग थोडंसं पाणी घातलं, थोडंसं मीठ घातलं, कारण डाळ शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं. तर आता आपली आमटी तरी तयार झाली, पण आमटी बनवेपर्यंत इकडे शिमला मिरच्यासुद्धा एकदम अशा खरपूस भाजून आलेल्या आहेत. खरपूस म्हणजे काय, तर असं जरा डाग पडली पाहिजे शिमला मिरचीवरती आणि त्या थोड्याशा अशा कडक झाल्या पाहिजेत, तर मग एकदम टेस्टला भन्नाट लागतात, मस्त लागतात. एकदा रेसिपी नक्की करून बघा. आणि थोड्याशा अशा खरपूस भाजलेल्याच आम्हाला आवडतात, म्हणून मी थोड्या डाग पडेपर्यंत शिजवलेल्या आहेत. तुम्हाला शिमला मिरचीची रेसिपी कशी वाटली सांगायला अजिबात विसरू नका. एकदा नक्की करून बघा, थोड्या थोडक्या साहित्यात आहे. आणि नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.